Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लहर पान शॉपमध्ये कहर, लग्नाच्या आमिषाने तरुणीची फसवणूक, केडगावमधील धक्कादायक प्रकार. लग्नाचे आमिष दाखवून एका एकवीस वर्षीय तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर अत्याचार केल्याची संतापजनक घटना नगरमध्ये केडगाव परिसरात उघडकीस आली आहे. या प्रकरणी जहीद फारुख तांबोळे राहणार केडगाव या तरुणावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी जहीद तांबोळे याने पीडित तरुणीशी ओळख वाढवली. त्यानंतर तिला लग्नाचे आश्वासन देऊन तिचा विश्वास संपादन केला. आरोपीने दिनांक सोळा सप्टेंबर रोजी केडगाव येथील आपल्या लहर पान शॉपमध्ये तसेच दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी आरणगाव रोडवरील एका लॉजमध्ये पीडितेसोबत शारीरिक संबंध ठेवले. नंतर पीडितेने लग्नाचा विषय काढताच आरोपीने तिला लग्नास नकार देत शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली. इतकेच नव्हे तर तिला काही काळासाठी पान शॉपमध्ये डांबून ठेवल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर पीडित तरुणीने कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिच्या तक्रारीवरून जहीद तांबोळी विरोधात फसवणूक, अत्याचार आणि धमकी दिल्याप्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे केडगाव परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख करत आहेत. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar news twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.